Maharashtrian लग्न म्हणा किंवा कोणताही सण म्हणा, केळीच्या पानाशिवाय अपूर्णच वाटतं ना? पण केळीच्या झाडाला एवढं का महत्व? तर शुभ कार्यावेळी केळीच्या पानात जेवण वाढलं जातं, कारण केळीच्या पानात Polyphenol Oxidase नावाचा एन्झाईम असल्यामुळे अन्नाचा स्वाद वाढण्याबरोबरच पचनक्रिया सुद्धा चांगली होते. आणि महत्त्वाचं म्हणजे या एन्झाईममध्ये कॅन्सरच्या पेशीविरुद्ध लढण्याची क्षमता असते. याशिवाय केळीच्या पानात नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यानं अन्न शुद्ध राहते. पौराणिक कथेनुसार केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णू वास करतात, त्यामुळे हे खांब लग्न मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ उभे केल्यानं जोडप्यांचे जीवन सदाहरित होऊन त्यांचा संसार सुखी होतो. तसेच या झाडाचा प्रत्येक भाग म्हणजेच फळे, पाने, खोड, फुलं आणि अगदी मुळे सुद्धा हे सर्वच उपयुक्त असल्यामुळे त्याला कल्पवृक्ष असे संबोधले जाते. आपल्या सनातनी धर्मात या झाडाला खूप पवित्र स्थान आहे आणि म्हणूनच हे केवळ पूजनीय नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही खूप फायदेशीर ठरते. तर आहे ना कमालीचा आपला सनातनी धर्म. Part 5 of understanding Marathi wedding rituals. तर अशाच आपल्या मराठी परंपरा जाणून घेण्यासाठी फॉलो करा Wedding Gharला.